नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत शेपूची भाजी. इथे मी एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे, ही धुवून घेतलेली आहे चांगली. इथे मी थोडीशी मटकीची डाळ भिजत घातलेली आहे, एक 3 चमचे. 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 3 मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आपण. आता आपण भाजी चिरून घेऊया. भाजी आपण चिरून घेऊया. इथे आपली भाजी चिरून तयार आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे मी. आता आपण भाजी करायला घेऊया. गॅस चालू करून एक लोखंडी तवा मी तापायला ठेवलेला आहे. इथे मी एक अर्धा चमचा जिरे, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आपण वाटून घेतलेली ती टाकून घेऊया. कांदा, परतून घ्यायचा जरा. आता यामध्ये भाजी टाकून घेऊया आपण. डाळ आपण भिजाई घातली होती, डाळ टाकून घेऊया. तुम्ही डाळ नाही वापरली तरी देखील चालेल.
आता याला मिक्स करून घ्या. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. मिक्स करा चांगलं.